चार जून नंतर नरेंद्र मोदी पंतप्रधान राहणार नाहीत असा दावा देखील उद्धव ठाकरे यांनी आपल्या सभेतल्या भाषणामध्ये केला आहे. चार जून नंतर मोदी पंतप्रधान राहणार नाहीत असा दावा केलेला आहे उद्धव ठाकरे यांनी. आपल्या सभेतल्या भाषणामध्ये उद्धव ठाकरे यांनी हे वक्तव्य केलंय.
भाकड जनता पक्षवाले यांनी सुद्धा महाराष्ट्र सरकारला पैसे नाही दिले, तुमच्या पीएम केअर फंडाला पैसे दिले, पण त्याचा हिशोब कोणी मागायचा नाही. मग मोदीजी तुम्ही चार तारखेनंतर तर पंतप्रधान नाहीच आहात. जसं तुम्ही जाहीर केलं होतं नोटबंदी की आज रात्री बारा नंतर तुमच्याकडच्या नोटा या कागदाच्या तुकडे राहतील, तसं मोदीजी महाराष्ट्र जाहीर करतोय की चार जून पासून तुम्ही फक्त नरेंद्र मोदी असाल, तुम्ही पंतप्रधान नसाल, तुम्ही पंतप्रधान नसाल. आणि तुम्ही पंतप्रधान नसल्यानंतर मग पीएम केअर फंड कोण हाताळणार ते पहिले सांगा.